जय शिवराय, जय जिजाऊ, जय शंभूराजे. सर्वांना आजच्या भोगीच्या सणाच्या खूप साऱ्या शुभेच्छा आणि उद्या मकर संक्रांतीच्या पण खूप साऱ्या शुभेच्छा. तर मला आलेला आहे घरून असा डबा. या ठिकाणी आहे शेंगदाण्याची चटणी, इथे आहे शेंग सोल्याची भाजी म्हणजेच खेंगट, खेंगट मिक्स भाजी, आणि इथं आहे चिवडा, इथं आहे गावरान तुपातला भात आणि बाजरीची तिळाची भाकरी. तुम्ही बसलोय काउंटरला, काय डब्याची पिशवी पण इथंच आहे आणि मी अशा पद्धतीने बसलेलो आहे काउंटरला जेवायला. आता जेवण करायचं छानपैकी आणि हॉटेलच्या कामाला सुरुवात. काउंटरच्या इथे बसायला भरपूर जागा आहे. या बाजूला आपलं झोपण्याचं इकडे हे बेड, असं इथं हातराय पांघरायचं, इथंच असतो मी. आणि बाकीचं का आता काही व्हिडिओ हळूहळू टाकायला चालू केलं आहे, पण बघू काय होतं ते. घेतलं का त्यांचे 220? अशा पद्धतीने डबा आला, डबा खायला चालू केलं आहे, चिवडा वगैरे बनवलेला आहे. तर ठीक आहे, या व्हिडिओला पण लाईक करा, कमेंट करा, सबस्क्रायबर करा. वरती असे देव आहेत या पद्धतीने. आणि मी तिथं खाली बसलोय, बसायला जागा आहे इथं अशी. ही खुर्ची अशी खुर्ची अशी इकडं हलवली की इथं असं काउंटर वगैरे आहे. आतमध्ये बाकीचे कामगार त्यांचं चाललंय काम. आणि मग काउंटरपाशी का बसायला लागतं, तर मग ते काउंटरपाशी बसले की मग कोण आलं की लगेच त्यांना आपलं काय मागितलं की त्यांना देता पण येतं आणि खाता पण येतं इथं.
मी आले तुझं.
भारी झाले. चला तर मग तुम्हाला आजच्या दिवसाच्या खूप साऱ्या शुभेच्छा. जय शिवराय, जय जिजाऊ, जय शंभूराजे. धन्यवाद.